कुपवाड शहरातील प्रभाग दोनमध्ये बराच उलटफेर झाल्याने इच्छुक उमेदवार धास्तावलेत. कुपवाड शहरातील गावठाण परिसर प्रभाग क्रमांक दोनमधील मिरजेच्या परिसराशी संलग्न होता, परंतु आता गावठाण भाग कुपवाड लगतच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये समाविष्ट केल्याने प्रभाग रचनेच्या भौगोलिक आराखड्यात दिसून येत आहे. प्रभाग दोनमधील इच्छुक उमेदवारांच्या हक्काचा हा परिसर म्हणजे मुजावर गल्ली, तराळ गल्ली, लिंगायत गल्ली, जैन गल्ली आणि सिद्धार्थ नगर हा परिसर प्रभाग क्रमांक आठमध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आल्याचे दिसून येत आहे. महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. त्यात हा परिसर पूर्वी प्रभाग क्रमांक दोनमध्ये होता. सध्याच्या प्रभाग रचनेत महापालिका क्षेत्रात कुठेही फारसा बदल झाल्याचे दिसून येत नाही. मात्र प्रभाग आठमध्ये नव्याने प्रभाग दोनमधील भाग समाविष्ट केला गेल्याने कुपवाड शहरातील गावठाणमधील इच्छुक उमेदवारांना डोकेदुखी ठरणार असून प्रभाग दोनमधून विजय मिळवण्यासाठी मिरजेतील परिसरावर अवलंबून राहावे लागणार आहे. प्रभाग दोनमधून प्रभाग प्रकाश ढंग, सविता मोहिते आणि गजानन मगदूम हे कुपवाडमधील उमेदवार, तर वहिदा नायकवडी या मिरजेतील उमेदवार विजयी झाले होते. आता मात्र गणित उलटे झाले असून मिरजेचे तीन नगरसेवक आणि कुपवाडमधील एक नगरसेवक अशी पॅनलची रचना दिसल्यास आश्चर्य वाटायला नको. या नगरसेवकांना आपला हक्काचा मतदार नव्याने प्रभाग क्रमांक आठमध्ये गेल्याने त्या ठिकाणी चाचपणी करावी करून ते कदाचित त्या ठिकाणाहून निवडणूक लढवावी लागणार आहे. कुपवाडमधील इच्छुकांना धास्ती वाटत असल्याने काही जणांनी हरकती घ्यायला सुरुवात केली आहे, तर काही नव्या इच्छुकांना प्रभाग क्रमांक आठमध्ये मतदान केल्याने समाधान असल्याचे चित्र दिसत आहे. हरकती दाखल करताना ठोस मुद्दे असल्यास त्यात बदल होऊ शकतो, अन्यथा हरकती फेटाळल्या जातात हा अनुभव असल्याने न्यायालयाचे दरवाजेही ठोठावण्याची तयारी काही इच्छुक करत आहेत. हरकती फेटाळून लावल्या तर मात्र मिरज परिसरातील प्रभाग क्रमांक दोनमधील तीन जणांना विजयाची संधी अधिक असल्याने मिरज परिसरातील इच्छुक खुश आहेत. नव्याने प्रभाग रचना योग्य असल्याचा दावा करत तेही उलट हरकत घेण्याच्या तयारीत आहेत.